मित्रांनो नमस्कार. मी Advocate pravin wagh, Latur येथील जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये दिवाणी व फौजदारी प्रकारच्या केसेस चालवतो, केसेस पाहतो. तसेच दिवाणी व फौजदारी प्रकारच्या केसेसमध्ये अभिप्राय देतो, कायदेशीर सल्लासुद्धा देण्याचं काम करतो. तर मित्रांनो, आज आपण रिव्हिजन म्हणजे काय, क्रिमिनल केसेसमध्ये म्हणजेच की फौजदारी केसेसमध्ये रिव्हिजन केव्हा दाखल केलं जातं, रिव्हिजन कुठल्या कोर्टामध्ये दाखल केलं जातं आणि रिव्हिजन दाखल करण्याची कारणे काय असतात आणि कशासाठी दाखल केलं जातं हे आपण थोडक्यात आज पाहूयात. तर मित्रांनो, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता म्हणजेच BNSS, यापूर्वी CrPC या कायद्याला संबोधलं जायचं. तर मित्रांनो, BNSS मधील कलम 438मध्ये रिव्हिजन सांगितलेलं आहे. रिव्हिजनमध्ये calling for record to exercise the power of revision. तर मित्रांनो, कलम 438 प्रमाणे रिव्हिजन हे उच्च न्यायालय म्हणजेच की हायकोर्ट आणि कोर्ट ऑफ सेशन, सेशन कोर्टामध्ये म्हणजेच की सत्र न्यायालयामध्ये क्रिमिनल केसेसमध्ये इन्फेरियर कोर्टानं, जे की दुय्यम कोर्ट आहे, जे की कनिष्ठ न्यायालय आहे, अशा कनिष्ठ न्यायालयाने, फौजदारी न्यायालयाने जे काही आदेश केलेले आहेत ते आदेश हे बरोबर आहेत का, करेक्ट आहेत का, हे सॅटिस्फाय करण्यासाठी कोर्ट स्वतः अशा प्रकारचं रेकॉर्ड, अशा प्रकारचे आदेश, अशा प्रकारचे जे काही आदेश झालेले आहेत ते कोर्ट स्वतः तपासण्यासाठी ते रेकॉर्ड कॉल करतं आणि त्यामध्ये अशा प्रकारचे आदेश, अशा प्रकारचे काही सेंटेन्स किंवा एखादा आदेश हा करेक्ट आहे का हे तपासतं, त्याच्यात लिगली ऑर्डर झालेली आहे का हे तपासतं. लिगलिटी ऑफ प्रोसिडिंगवरती देखील हे कोर्ट त्यावेळेस जातं की इरेग्युलरली काही ऑर्डर झालेले आहेत का, तसेच इनकरेक्ट काही ऑर्डर झालेले आहेत का, इलिगल काही ऑर्डर झालेले आहेत का. अशा वेळेस मित्रांनो, रिव्हिजन कोर्ट हे हायकोर्ट असो अथवा कोर्ट ऑफ सेशन असो, सेशन कोर्ट असो, आपल्याला दोन्हीपैकी एकाच ठिकाणी रिव्हिजन आपल्याला दाखल करता येतं, दोन्ही ठिकाणी दाखल करता येत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारचं रिव्हिजन दाखल झाल्यानंतर रिव्हिजनल कोर्ट हे कनिष्ठ न्यायालयाने जे काही आदेश केलेले आहेत, जे काही सेंटेन्सचे आदेश केलेले आहे, एखादे ऑर्डर केलेली आहे, ती योग्य आहे का, करेक्ट आहे का, लीगल आहे का, का इलिगल आहे, इनकरेक्ट आहे, इलिगल आहे, हे तपासण्यासाठी खालील इन्फेरियर कोर्टाचं, क्रिमिनल कोर्टाचं रेकॉर्ड हे वरील सेशन कोर्ट अथवा उच्च न्यायालय हे मागवतं. तर मित्रांनो, सांगायची गरज नाही, आत्तापर्यंतच्या 14 वर्षाच्या माझ्या प्रॅक्टिसमध्ये असे अनेक इन्फेरियर कोर्टाचे आदेश पाहिलेले आहेत जे की इलिगल होते, इनकरेक्ट होते, कुठलेही लिगलिटी नव्हती. अशा वेळेस आम्हा स्वतः वकिलांना हे लक्षात येतं की ही कोर्टाने ऑर्डर ही चुकीची केलेली आहे, परंतु त्याचा परिणाम स्वरूप, त्याचा त्रास हा पक्षकारांना सहन करावा लागतो. एखाद्या कोर्टानं नजर चुकीने केलेली असो अथवा ग्रॉस निग्लिजन्सने एखादी ऑर्डर केलेली असो, एखादी ऑर्डर केली म्हणजे परत त्या कोर्टाला बोलत बसण्याचा अर्थ नाही. जास्तीत जास्त खूपच जर ग्रॉस अँड निग्लिजंट ऑर्डर केली असेल तर आपण एखाद्या वेळेस त्या कोर्टाशी संबंधित वरिष्ठ जे अधिकारी आहेत, वरिष्ठ न्यायालय आहे, त्यांच्याकडे आपण तक्रारसुद्धा दाखल करू शकतो. परंतु मित्रांनो, दुसरा पर्याय कायदेशीर हा त्या पक्षकारांना आणि वकिलांना एकच राहतो की सदरचा आदेश हा वरिष्ठ न्यायालयामध्ये चॅलेंज करायचा असतो. आणि कशा पद्धतीने सदरची ऑर्डर, सदरची सेंटेन्स हे इलिगल आहे, इनकरेक्ट आहे आणि लिगली नाही हे दाखवण्यासाठी आपल्याला रिव्हिजन कोर्टामध्ये अशा प्रकारचं रिव्हिजन कलम 438 प्रमाणे दाखल करता येतं. तर मित्रांनो, असं रिव्हिजन दाखल केल्यानंतर संबंधित रिव्हिजनल कोर्ट असं रेकॉर्ड हे खालील कोर्टाचं मागवत असताना झालेली ऑर्डर, झालेली शिक्षा हे सस्पेंड करू शकतं, त्याच्यावर स्टे देखील आणू शकतं की पुढील एक्झिक्युशन हे थांबवण्यात यावे जोपर्यंत हे रिव्हिजन डिसाईड होत नाही तोपर्यंत. तर मित्रांनो, अशा प्रकारचं रिव्हिजन हे ज्या इंटरलेक्टरी ऑर्डर आहेत, अशा काही इंटरलेक्टरी ऑर्डरमध्ये अशा प्रकारचं रिव्हिजन हे टेनेबल नसतं, अशा प्रकारचे रिव्हिजन हे दाखल करता येत नाही. दाखल केलं तरी पण ते काही गोष्टीवरती आपलं नाकारलं जाऊ शकतं. इंटरलेक्टरी ऑर्डरमध्ये काही पर्पज सॉल्व्ह होण्यापुरत्या काही ऑर्डर असतात की त्याच्यानंतर त्या ऑर्डरनंतर त्या एखाद्या अर्जाचं हे अस्तित्व आणि त्याचा उद्देश संपलेला असतो. म्हणजे थोडक्यात की इंटरलेक्टरी ऑर्डरमध्ये जर एखाद्या कोर्टानं FIRचे डायरेक्शन दिले पोलीस स्टेशनला की FIR नोंद करावा, तर त्यावेळेस काही उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयांचं म्हणणं आहे की अशा प्रकारच्या ऑर्डर ह्या इंटरलेक्टरी ऑर्डर आहेत, आणि काही कोर्टांचे असे सुद्धा याबाबतचे मत आहेत की अशा प्रकारच्या ऑर्डर ह्या इंटरलेक्टरी ऑर्डर नाही आहेत. परंतु इंटरलेक्टरी ऑर्डर जे असतील त्या संदर्भात आपल्याला रिव्हिजन दाखल करता येत नाही, हे कायद्यामध्ये ह्या सांगितलेलं आहे. त्याचसोबत मित्रांनो, either high court or session court दोन्हीपैकी एकाच ठिकाणी आपण रिव्हिजन हे दाखल करू शकतो. तर मित्रांनो, एखाद्या फौजदारी केसमध्ये जर एखाद्या कोर्टाने चुकीचा आदेश केला, चुकीचा दंड लावला, चुकीची शिक्षा दिली, किंवा चुकीची म्हणण्यापेक्षा की एखाद्या प्रोसिडिंगमध्ये क्रिमिनल कोर्टाने एखादा आदेश केलेला आहे, एखाद्या व्यक्तीला शिक्षा दिलेली आहे, एखाद्या व्यक्तीला दंड लावलेला आहे, तर अशा प्रकारचा आदेश हा आपण रिव्हिजन कोर्टामध्ये कलम 438 BNSS प्रमाणे चॅलेंज करू शकतो. तर ही माहिती आवडली असेल तर Advocate pravin wagh हे चॅनेल सबस्क्राईब करावे. धन्यवाद.